आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा जांभेकर प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत विस्तारवाद नाही तर विकासवादाच्या दिशेनं काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबईत नौदलाच्या सुरत, नीलगिरी या नौकांचं आणि वाघशीर या पाणबुडीचं केलं राष्ट्रार्पण. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. आंतरविद्यापीठ नेमबाजी स्पर्धेमध्ये MUMBAI विद्यापीठाला सुवर्णपदक. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात आयर्लंडला तीनशे चार धावांनी पराभूत करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. प्रतिका रावल आणि स्मृती मंधाना यांची शतकं. भारत विस्तारवाद नाही तर विकासवादाच्या दिशेनं काम करत आहे. भारतानं खुल्या, सुरक्षित, समावेशक आणि समृद्ध भारत प्रशांत क्षेत्राचं नेहमीच समर्थन केलं आहे, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज मुंबईत नौदलाच्या गोदीत सुरत आणि नीलगिरी या युद्धनौका तसंच वाघशीर ही पाणबुडी नौदलाच्या ताफ्यात समाविष्ट केल्यानंतर ते बोलत होते. नौदलाच्या ताफ्यात एकाच वेळी एकापेक्षा अधिक युद्धनौका आणि पाणबुडी समाविष्ट होण्याची ही पहिलीच वेळ आहे. यामुळे भारताची सुरक्षा आणि प्रगती याला नवीन सामर्थ्य मिळेल, असं ते म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतात नौदलाची स्थापना केली. त्याच पवित्र भूमीवर एकविसाव्या शतकात नौदलाला बळकटी देण्याच्या दिशेनं हे खूप मोठं पाऊल असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं.
छत्रपति शिवाजी महाराज ने भारत में नौसेना को नया सामर्थ्य दिया था, नया विजन दिया था. आज उनकी इस पावन धरती पर इक्कीसवीं सदी की नेवी को सशक्त करने की तरफ हम एक बहुत बड़ा कदम उठा रहे हैं. ये पहली बार हो रहा है जब एक डिस्ट्रॉयर, एक फ्रिगेट और एक सबमरीन तीनों को एक साथ कमीशन किया जा रहा है.
गेल्या दहा वर्षात भारताच्या तिन्ही सशस्त्र दलांनी आत्मनिर्भरतेचा मंत्र अवलंबला आहे, याचं त्यांनी कौतुक केलं. सर्वांच्या सहकार्यानं लवकरच संरक्षण क्षेत्राचा कायापालट होईल. संकट काळात इतर देशांवरचं भारताचं अवलंबित्व कमी करणं, रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध करणं यामुळे शक्य होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
वाढवण बंदराला मंजुरी, सीमावर्ती भागांमध्ये वाढती जोडणी, भारतमाला योजना, व्हायब्रंट व्हिलेज कार्यक्रमाचा उल्लेख प्रधानमंत्र्यांनी केला. भविष्यात अवकाश आणि खोल समुद्र या दोन क्षेत्रांचं महत्त्व खूप वाढणार असून त्या क्षेत्रात भारताची ताकद वाढवण्याचं काम सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. भारत प्रशांत क्षेत्र भारतासाठी ऐतिहासिक काळापासून महत्त्वाचं आहे. त्यामुळे या क्षेत्रात सशक्त नौदल असण्याला देशाच्या दृष्टीनं मोठं प्राधान्य आहे. ते साध्य करण्याच्या दृष्टीनं या तीन नौकांचा नौदलात समावेश हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं. भारतीय नौदलाच्या वेगवान कामामुळेच भारत प्रशांत क्षेत्रातली सागरी सुरक्षा कायम ठेवण्यात यश आलं आहे, असं नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी म्हणाले. राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. नवी मुंबईतल्या खारघर इथं इस्कॉनच्या श्री श्री राधा मदन मोहनजी मंदिराचं उद्घाटनही प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज झालं. अध्यात्म हा आपल्या संस्कृतीचा गाभा आहे. भारत समजून घेण्यासाठी आधी हे अध्यात्म आपल्या आत रुजायला हवं, असं प्रतिपादन त्यांनी केलं. मानवतेची सेवा हे या आध्यात्मिक संस्कृतीचं मूळ आहे आणि याच धारणेतून केंद्र सरकारनं आयुष्मान भारत, हर घर जल, उज्ज्वला योजना इत्यादी कार्यक्रम राबवले, असं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं. सशस्त्र दलाच्या अतुलनीय बलिदानाचा सन्मान करण्यासाठी आज लष्कर दिन साजरा करण्यात आला. लष्कर दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी लष्करातले जवान आणि ज्येष्ठ तसंच निवृत्त सैन्य अधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. सैनिक देशाच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी योगदान देतात, असं मुर्मू यांनी आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी लष्कर दिनानिमित्त सैनिकांना शुभेच्छा दिल्या आहेत. दृढ निश्चयाच्या बळावर भारतीय लष्करानं सदैव देशाचं संरक्षण केलं आहे. सैन्य दलांमध्ये विविध सुधारणा तसंच आधुनिकीकरणाला सरकार प्राधान्य देत असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनीही जवानांना शुभेच्छा दिल्या आहेत. लष्कर दिन हा फक्त एका दिवसाचा कार्यक्रम नाही, तर वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस डोळ्यात तेल घालून देशाचं रक्षण करणाऱ्या लष्कराच्या जवानांचे आहेत, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलं आहे. सत्याहत्तराव्या लष्कर दिनाचं मुख्य संचलन आज पुण्यात बॉम्बे इंजिनिअरिंग ग्रुपच्या मैदानावर झालं. त्यावेळी गौरवगाथा या कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनेलवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडला न्यायालयानं बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. आजच्या सुनावणीबद्दल जिल्हा सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे यांनी सांगितलं.
या न्यायालयापुढे आमचं पहिलं असं म्हणणं होतं, मूळ कलम तीनशे दोन आहे, त्यात कटात यांचा सहभाग आहे, त्याच्यावर आम्हाला तपास करायचा. कट केव्हा केला, कुठं केला, कशा पद्धतीने कट राबवण्यात आला, हा एक भाग. आणि दुसरा म्हणजे मोकाच्या अंतर्गत प्रॉपर्टीचे असेट्स याचीच पूर्ण डिटेल चौकशी करणे आहे. या दोन्ही ग्राउंड्सवर आर्ग्युमेंट केल्यानंतर कोर्टाने बावीस तारखेपर्यंत पी सी आर दिलेला आहे.
सुनावणीनंतर कराडला न्यायालयाबाहेर घेऊन जात असताना त्याच्या समर्थकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कराड समर्थक आणि विरोधकांनी एकमेकांविरोधात घोषणाबाजी केली. त्यामुळे पोलिसांना बळाचा वापर करत कराडला बाहेर काढावं लागलं. चंदीगडच्या पंजाब विद्यापीठात नऊ ते अठरा जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ नेमबाजी स्पर्धेमध्ये मुंबई विद्यापीठानं सुवर्णपदक पटकावलं आहे. पन्नास मीटर थ्री पोझिशन रायफल नेमबाजीत पुरुष गटात रुद्रांश पाटीलनं आपल्या उत्कृष्ट नेमबाजीच्या जोरावर सहाशेपैकी पाचशे त्र्याण्णव गुण मिळवत सुवर्णपदक मिळवलं. यापूर्वी रुद्रांशनं आशियाई क्रीडा स्पर्धेत देशाला सुवर्णपदक मिळवून दिलं होतं. रुद्रांशनं गुरु नानक देव विद्यापीठ अमृतसरचा ऑलिम्पियन नेमबाज ऐश्वर्य प्रतापसिंग तोमर याला एका गुणानं मात देऊन सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. या स्पर्धेत देशभरातल्या एकशे पंचेचाळीस विद्यापीठांमधील एक हजार नऊशेहून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. महिला क्रिकेटमध्ये राजकोट इथं झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात भारतानं आयर्लंडला तीनशे चार धावांनी पराभूत करत या मालिकेत तीन शून्य असा निर्भेळ विजय मिळवला. भारतानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना निर्धारित पन्नास षटकात पाच गड्यांच्या मोबदल्यात चारशे पस्तीस धावा केल्या. सलामीवीर प्रतिका रावल आणि स्मृती मंधाना या दोघींनी शतकं ठोकली. प्रतिकानं एकशे चोपन्न तर मंधानानं ऐंशी चेंडूत एकशे पस्तीस धावा केल्या. या दोघींनी पहिल्या गड्यासाठी दोनशे तेहतीस धावांची भागीदारी करत भारताच्या विजयाचा पाया रोवला. अवघ्या सत्तर चेंडूत स्मृतीनं आज आपलं शतक पूर्ण केलं. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या एकदिवसीय सामन्यात याआधी हरमनप्रीत कौरनं सत्याऐंशी चेंडूत शतक झळकावलं होतं. तिचा विक्रम आज स्मृतीनं मोडला. त्यामुळे वेगवान शतक झळकावणाऱ्या भारतीय महिला फलंदाजांच्या यादीत ती आता अव्वल स्थानी पोहोचली आहे. ऋचा घोषनं एकोणसाठ धावांचं योगदान दिलं. विजयासाठी चारशे छत्तीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना आयर्लंडचा संघ बत्तीसाव्या षटकातच एकशे एकतीस धावात गारद झाला. दीप्ती शर्मानं तीन, तनुजा कंवरनं दोन तर तितास साधू, सायली सातघरे आणि मिन्नू मणी यांनी प्रत्येकी एक बळी मिळवला. प्रतिका रावल या सामन्यातली तसंच मालिकेतलीही सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरली.
येत्या रविवारी एकोणीस तारखेला आकाशवाणीवर मन की बात कार्यक्रमातून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशवासियांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे अठरावा भाग असेल. त्यासाठी आपल्या सूचना आणि कल्पना पाठवण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. मुंबईतले ज्येष्ठ सर्वोदयी कार्यकर्ते रघुनाथ तळवलकर यांचं काल मुंबईत वार्धक्यानं निधन झालं. ते सत्याऐंशी वर्षांचे होते. मुंबईत भूदान यज्ञ समिती, मुंबई सर्वोदय मंडळाची स्थापना झाल्यानंतर सुरुवातीच्या काळात आलेल्या कार्यकर्त्यांपैकी रघुनाथ तळवलकर एक होते. हवामान. येत्या दोन दिवसात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत विस्तारवाद नाही तर विकासवादाच्या दिशेनं काम करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. मुंबईत नौदलाच्या सुरत, नीलगिरी या नौकांचं आणि वाघशीर या पाणबुडीचं केलं राष्ट्रार्पण. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडला बावीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. आंतरविद्यापीठ नेमबाजी स्पर्धेमध्ये मुंबई विद्यापीठाला सुवर्णपदक. आणि महिला क्रिकेटमध्ये तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात आयर्लंडला तीनशे चार धावांनी पराभूत करत भारताचा तीन शून्य असा मालिका विजय. प्रतिका रावल आणि स्मृती मंधाना यांची शतकं. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र ऐकूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी. नमस्कार.